माझी इच्छा आहे की त्यांनी पुन्हा महाराष्ट्रात अवतरावं, देशात अवतरावं, खास करून महाराष्ट्रात अवतरावं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला सांगावं की तुम्ही कशासाठी झगडलात, तुमच्या आयुष्यातली इतकी वर्ष तुम्ही कशासाठी घालवलीत, काय समजवण्यात घालवलीत, काय करण्यात घालवलीत. औरंगजेबासारखा बादशाह तुमचे विचार मारण्यासाठी 27 वर्ष इथे महाराष्ट्रामध्ये राहिला आणि मेला, पण आम्हाला अजून कळत नाही की तुम्ही कोण आहात, तुम्ही काय आहात, तुम्ही कशासाठी महाराष्ट्रात जगवलात, जागवलात. आणि अजूनही आम्हाला समजत नाही. आम्ही फक्त तुमच्या पुण्यतिथी आणि जयंत्या साजऱ्या करतोय, पण आम्ही तुम्ही कोण आहात हे आम्हाला अजूनपर्यंत समजलं नाही. आणि म्हणून महाराष्ट्राची सध्याची आत्ताची परिस्थिती जी सगळी आजूबाजूला दिसतेय ती आम्ही तुम्हाला हरवलोय आणि तुम्ही आम्हाला समजत नाही आहात, तुम्ही आम्हाला कळत नाही आहात आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्राची परिस्थिती आहे. माझी विनंती आहे, पुन्हा एकदा या.